Kolhapur आतील शाहू मार्केट यार्डमधील विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रम पार पडले. विठुरायाची पूजा पेशवाई रूपात बांधण्यात आली होती. या ठिकाणी दर्शनासाठी दिवसभर गर्दी होती. श्री शाहू मार्केट यार्डातील विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. मंदिरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. विद्युत रोषणाईमुळे मंदिर खुलून दिसत होतं. अभिषेक झाल्यानंतर विठुरायाची पेशवाई थाटात पूजा बांधण्यात आली होती. दर्शनासाठी भक्तांच्या दिवसभर रांगा लागल्या होत्या. भजन आणि भक्तिगीतांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. भाजीपाला अडते व्यापारी विश्वासराव पाटील यांनी एकवीस वर्षांपूर्वी आषाढी एकादशी निमित्त महाप्रसादाची सुरुवात केली. त्यांचे चिरंजीव विक्रम पाटील यांनी ही परंपरा कायम ठेवली आहे. महाप्रसादाचं वाटप बाजार समितीचे संचालक कुमार आहुजा, शेतकरी संघाचे संचालक दत्ताजीराव वारके, सुनील कोळी, विजय पाटील, किसन लांबोरे, दिगंबर भास्कर यांच्या हस्ते करण्यात आलं.